दर्यापूर तालुक्यातील विश्वासाचं प्रतीक म्हणजे नितीन हिरुळकर ज्वेलर्स. तालुक्यातील प्रत्येकांशी विश्वासाचं नातं. सोने चांदी आभूषणाचं एकमेव भव्य शोरूम म्हणजे नितीन हिरुळकर ज्वेलर्स. आमचा पत्ता नितीन हिरुळकर jewellers, S T bus stand आगारासमोर, अमरावती T point, Daryapur.
लेहेगाव चौफुलीवर दोन वाहनांचा भीषण अपघात, सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही. सिरखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लेहेगाव चौफुलीवर दोन वाहनांचा भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी झाली नसून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. सिरखेड पोलीस ठाण्यापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेले लेहेगाव चौकात सकाळी चार वाजताच्या सुमारास हा अपघात झाला असल्याचे समजते. या अपघातामध्ये वाहन क्रमांक एम एच एकतीस ई ए एकोणऐंशी पंचेचाळीस स्कॉर्पिओ नागपूर जिल्ह्यातील लोहारा येथील असून पर्यटन क्षेत्र चिखलदरा या ठिकाणी जात होते. अशातच अमरावतीवरून मोर्शीकडे येत असलेले मालवाहू पीक वाहन टी सी क्रमांक असलेले लेहेगाव चौकातील गतिरोधक चुकवण्याच्या प्रयत्नात विरुद्ध दिशेने नेऊन नेरपिंगळाईकडून चांदूरबाजारकडे येत असलेल्या स्कॉर्पिओ गाडीला जबर धडक दिली. या अपघातामध्ये दोन्ही वाहन पलटी झाले असून स्कॉर्पिओमधील चालक अभिषेक धोंडू चव्हाण, जगदीश ज्ञानेश्वर पवार, योगेश बंडू चव्हाण व मालवाहू वाहनातील चालक विकास कन्हैयालाल राहणार पाडी कैमूरछंद बिहार राज्यातील असून उपचाराकरिता सर्व जखमींना रुग्णालय अमरावती येथे पाठवण्यात आले. या ठिकाणी पंधरा दिवसापासूनच असाच एक अपघात झाला असून या चौफुलीवर चारही बाजूला गतिरोधक बसवण्याची मागणी येथील नागरिकांकडून होत आहे. पुढील तपास शिरखेड पोलीस करत आहेत. AMRAVATI MAZA news, Anil Thackeray, Morshi.